नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवास स्पेशल थालीपीठ कसं बनवायचं ते पाहणार आहे. तुम्ही याला थालीपीठ म्हणू शकता, पराठा म्हणू शकता. कमी साहित्यामध्ये झटपट होणारे, बनवायला सोपे असणारे आणि चवीला अप्रतिम लागणारे असे हे थालीपीठ आहे. नवरात्रीच्या उपवासामध्ये बटाट्याच्या भाजीबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने बनवून पहा, चवीला जबरदस्त लागणारे असे हे थालीपीठ आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी वरी घेतलेली आहे. वरीचं तांदूळ, आमच्याकडे वरी किंवा वरी म्हणतात, काही ठिकाणी भगर म्हणतात, ते एक वाटी घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर याचं पीठ असेल तर ते घेऊ शकता. मी याचं पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊन त्याचं पीठ बनवून घेणार आहे. घरामध्ये पीठ जर शिल्लक नसेल तर घरी असणाऱ्या साहित्यात अशा पद्धतीने थालीपीठ बनवू शकता. जी भगर होती, एक वाटी भगर घेतलेली, ती छान अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. खिचडीसाठी जसा साबुदाणा भिजवतो तसा एक वाटी भिजलेला साबुदाणा आहे, तोही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकत्र एकत्रित आपल्याला हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये लाल तिखट किंवा हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे. मी जिरे त्यामध्ये घातलेले नाही. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही त्यामध्ये जिरे घालू शकता. काही ठिकाणी कोथिंबीर जिरे उपवासासाठी खातात, त्यांनी त्यामध्ये कोथिंबीर आणि जिरे घालू शकता. मी दोन्हीही घातलेलं नाही. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घालून मिक्सरला छान असं फिरवून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता, मिक्सरलाही सर्व एकत्र छान असं फिरवून घेतलेलं आहे. याचं आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे, परंतु थोडंसं त्यामध्ये एक उकडलेला बटाटा आपल्याला घालायचा आहे, म्हणजे चवीलाही छान लागतात आणि थालीपीठ ज्यावेळी आपण थापतो त्यावेळी तुटत नाहीत, म्हणून एक बटाटा त्यामध्ये घालणार आहे. एक उकडलेला बटाटा आहे तो यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान असा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ छान असं एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे आणि एक सुती कपडा घेतलेला आहे. उपवासासाठी बनवायचे आहेत म्हटल्यानंतर तुम्ही थालीपीठाला जो कपडा वापरता तो घेऊ नका. स्वच्छ एक कपडा घेतलेला आहे, सुती कपडा घ्यायचा, तो पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा. एक लहानसा पिठाचा गोळा घ्यायचा आणि पाण्याचा हात लावून जसं आपण थालीपीठ थापून घेतो अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. तुमच्याकडं साबुदाणा पीठ किंवा भगरीचं पीठ जर शिल्लक असेल तर तुम्ही याची भाकरी बनवू शकता, चवीला छान लागते. परंतु पीठ जर शिल्लक नसेल तर काय करायचं, तर अशा वेळेला थालीपीठ बनवू शकता. छान असं पसरून झालेलं आहे आणि थोडेसे छिद्र पाडून घेणार आहे, म्हणजे छान असे तेल वरून सोडल्यानंतर छान असे भाजले जातील.
गॅसवरती तवा छान असा तापलेला, कपडा अलगद उचलून तव्यावरती थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. वरून थोडासा पाण्याचा हात लावून कपडा साईडला काढून घ्यायचा आहे. झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी वाफ दिलेली आहे आणि दोन मिनिटांनंतर त्याचं झाकण काढून वरून थोडंसं तेल सोडून त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. एका बाजूने छान असं भाजलेलं आहे, वरून थोडंसं तेल सोडून दुसऱ्या बाजूने पण छान असं भाजून घ्यायचं आहे. उपवासासाठी तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरू शकता किंवा तुपाचा वापर केला तरी चालेल. तुम्ही जे तेल खाता किंवा तूप वापरत असाल तर तूप वरून थोडंसं सोडून दोन्ही बाजूनी छान असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने एकसारखं छान असं खरपूस होईपर्यंत हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ छान असं भाजलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दुसरंही थालीपीठ अशाच पद्धतीने बनवून घेतलेलं आहे, तेही अशाच पद्धतीने दोन्ही बाजूनी छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. बटाट्याची भाजी उपवासाला ज्या पद्धतीने तुम्ही बटाट्याची भाजी बनवता त्या पद्धतीने बनवून हे जे थालीपीठ आहे ते बटाट्याच्या भाजीबरोबर चवीला अप्रतिम लागते किंवा तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता. उपवासासाठी बनवले जाणारे थालीपीठ ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे थालीपीठ खुसखुशीत होतात आणि घरामध्ये कोणतेही पीठ जर शिल्लक नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने भगरीचं आणि साबुदाणा वापरून थालीपीठ बनवून बघा, चवीला तर खूप छान झालेली. नवरात्रीच्या उपवासामध्ये भगरीची भाकरी तर केली जाते, परंतु या पद्धतीने एकदा थालीपीठ नक्की बनवून बघा, खूप छान चवीला लागतात. झटपट होणारे आणि खुसखुशीत खरपूस असे थालीपीठ ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. नवरात्री स्पेशल उपवासाचे थालीपीठ ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.